पुन्हा एकदा मी संतोष पड्याल संतोष पड्याल व्लॉगवरती आपलं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. आणि आजच्या दिवसाची बरीचशी कामं आटपलेली आहेत. आता वेळ झाली तिन्ही सांजेची आणि तिन्ही सांजेची वेळ झाल्यानंतर घरी आलोय. तर म्हटलं जरा आज, कारण का त्या दिवशी प्लॅन केला होता पण तो प्लॅन फसला. पुन्हा आज नवीन प्लॅन केलाय. अं, नवीन प्लॅन असा आहे की खाली जरा नदीवर जायचं आहे. नदीवर जायचं आहे म्हटलं तुम्ही समजला असाल. तर ही टी शर्ट वगैरे आता चेंज करणार आणि नदीवर, कारण चांगली टी शर्ट आहे ना, तिकडे धडपाडतो, पडतो, उडी मारतो, काय काय करतो आपण, म्हणजे काय ना काय आपल्याला चिखल वगैरे लागत असतो नदीत गेल्यानंतर. त्यामुळे हे कपडे चेंज करायचे नाही, आता आपल्याला जायचं आहे. तर पुन्हा एकदा बडी बडी आणि मोठी मोठी खेकडी आपल्याला पकडायला जायचं आहे आणि त्यासाठी आता आज मी निघालोय. संध्याकाळची तिन्ही साईजची वेळ झाल्यावर जाणार आहोत, पण सुरुवात करतोय. तर सुरुवात केल्यानंतर मित्रांनो अगदी सुरुवातीपासून व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी आठवणीने बघायचं आहे. चॅनलवर पण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, ते करून जरूर करायचं आणि खेकड्यांचा व्हिडिओ हा अगदी आनंदाने बघायचा आहे. तर चला जाऊया आता नदीवरती मोठी मोठी खेकडी पकडायला. हा बोला.
तुम्ही टाका पिशवीत.
तर म्हणजे बऱ्याच वेळाने पुन्हा एकदा एक झाडा खापार लागलाय असं वाटतंय. बॅटरी जरा बंद करतो कारण तन्मयनी मोबाईल पकडला आणि नदीत धामावरती आलोय आणि धामावरती
तुमची आनंदाची गोष्ट आहे बघा, तुम्हाला लक्ष्मी मिळले.
जबरदस्तच आहे वाटतं, असं वाटतं. हा बघा, हा जबरदस्त आहे हे बघा.
अरे वा, तुमची लक्ष्मी मिळली, लक्ष्मी बघा. मला निश्चित भेटून गेलो, पण मी तुम्हाला आनंदाच भेटायला आलोय.
हा बघा, नरच आहे मित्रांनो, काष्टीवरून समजायचं आणि चांगलाच भेटला खापण. हा बघा
मी आता त्याला आलाच नाही ना प्रश्न.
मित्रांनो, बिळात गेलाय, बिळात
हं.
हात घाला, सावकाश घाला.
एकदम हात घाल सावकाश करायला लागतो.
चला मी सांगितलं काम करा.
हा या, हो हो
हा, जोरा बिलात गेला.
बघा, त्यांना विचारा वामन चोगले कोण तुमचा नाकवा म्हणून.
हो ठीक आहे ठीक आहे, पकडला.
हा मी जवळ नाही येणार आता.
हो हो,
तुमचे तुम्हाला म्हणतात गावाच्या
आपण नरच आहे, नरच भेटतात मित्रांनो बऱ्यापैकी. हा एकदम पाण्यात आहे, तो पण बिलात जात होता, पात्यातून ओढून काढतो जरा बघायला होतं. हे बघा, आपण चला नरच आहे. दर पात्र्यातून शोधून काढला. हा बघा, हातात सगळा पात्र्यात आलाय, दिसत पण नाही, पकडला नाही वाटत. जाऊ दे आधी
हा.
जरा.
हाय.
हा
हम्म.
येऊ दे.
आता हाय बारका हा.
त्याला बॅटरी दाखव.
हम्म.
ऑन.
या.
हा
हा मग
यायला मला चावला की काय?
नर आहे की काय हा? कसला पालत होता बरोबर काठी जायचे हात.
हातपाय हातपाय पकडला ना दगडीला जाम आपण.
हा.
हा बॅटरी कुठं आहे? माका बॅटरी. मग हे गेलं कुठून?
हा घे.
हा
धर. हम्म. हा. उलटा उलटा.
धर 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 विशाल.
घे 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 विशालला.
मादी आहे मादी. आपण पलत होता.
हा पिशवीत पिशवीत धर.
हात नाही ना.
आहेत आहेत.
हो ते नको चल.
हॅलो, ह्या दगड उचल. हा दगड उचल. हम्म. हम्म. काय ओ सजनी रे आणि समोर.
इकडे गेला तर कशाला फिरव? रे विशाल पिशी आणली तयार आहे. हा नरच आहे, नरच आहे. आपण झाडा आहे, झाडा आहे, झाडा आहे, मादी आहे.
पिल्ला. व्हिडिओ.
चल, वसूल झाली एखादी.
का हात टाकायचे? पळतोय.
वरून मार कर मोबाईल. इकडून लांबून पण मार, झोपले ते. हम्म.
कुठं लागतंय?
हम्म.
आता दाखवा.
हम्म.
काय दाखवा त्याच्या आंगड्या एका वर्षात तुटल्या आहे बघ वडताना. दर हा नर आहे काला.
कसला वाटत तो. हम्म.
अच्छा अशी मित्रांनो
हे दगड उलट. हा, हे बॅटरी तर विशालदा. चौकाचा दगड उलट हात त्याशी उचल डायरेक्ट. हम्म.
अरे काय जबरदस्त मित्रांनो, हा बघा केवढा भेटलाय तो, एक नंबर आहे.
हो सजनी.
आणि तो पण नर आहे. आणि इकडे हातात पकडू, खाली ठेव, थांब, तू इकडून नाही आंगडी सोड.
हम्म. इकडून पकडा. हम्म.
हा सोड सोड. तर मित्रांनो हा बघा जबरदस्त असा भेटलेला आहे, नरच आहे. ही काठी बघायला समजेल की नर आहे. हा बोट पकडला ना तर सालं काढ सगळी मस्तपैकी भेटला.
हो त्यांना बघूया की.
पहिला एक झाडा भेटला, पिशवीत टाकलाय. आणि हा दुसरा आंबा खात होता, आंब्याची चव घेत होता, भेटलाय, नरच आहे.
हम्म.
अशी नाव नाही इथे. आणि कडा पण लय काळ्या दगडीचा आणि डेंजर काढा वरून कोसळला हातापाय मोडण्याची शक्यता आहे. तर म्हणून हा
हम्म.
जपून चढावं लागतं मित्रांनो, हिरवी गरम पडतील अशी. या चल.
हम्म. शी.
ते तुषारच्या हातात आज जवळजवळ समाधान झालाय तुषारला आल्यासारखा.
बोल.
किती दिवस नुसता नाचत होता पाण्यात, खेकडी मिळतील खेकडी मिळतील, तर आज जवळजवळ मिळालेत. पण विशालचा मला वाटतं पायगुण आहे काहीतरी, तर विशाल पण आलेला आणि आम्ही आज चौघेजण आलो. तन्मय एकाने मोबाईल पकडलेला आहे. तर मित्रांनो बऱ्यापैकी खेकडी मिळलेत आज. कोकणची काळी मैना अशी, आणि ही कोकणची काळी काळी खेकडी काळ्या दगडीची नदीतली आज चांगलीच भेटलीत अगदी, म्हणजे आल्यासारखं काहीतरी चीज झालंय असं म्हणायला हरकत नाही. तर म्हणजे आज बऱ्यापैकी खेकडे आपल्याला भेटलेत, काळी खेकडी. आणि आता आपण काय करूया, जे जाडी जाडी आहेत ती जरा ती शॉर्टिंग करूया, म्हणजे वेगळी काढूया, कारण ती एकमेकाला चावते. चालू होतं, चांगली खेकडी लागावी म्हणून आज नशीब उघडलंय आणि चांगली खेकडी लागलेली आहेत. तर अशी जाडी जाडी खेकडी लागली, हा नर. तर मित्रांनो अशीच कोकणामध्ये चांगली खेकडी पुन्हा भेटतील. तर पुढच्या लॉगमध्ये अगदी आपण नवीन लॉग तुमच्यासमोर नवीन घेऊन येईन. तोपर्यंत अगदी आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची. आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. अगदी पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.